हे मित्रांनो, नमस्कार. mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता खऱ्या अर्थानं आपली वनरक्षक भरतीची प्रोसेस किंवा प्रक्रिया चालू झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता लिस्ट लागल्यानंतर तुम्हा सर्वांना एकच प्रश्न असा पडत असेल की मॅडम, आता पुढचा टप्पा काय? आता ही लिस्ट तर प्रकाशित झाली, पण याच्यानंतर दुसरा टप्पा काय येईल समोर? आम्हाला ग्राउंडसाठी बोलवतील का? आमचे अगोदर कागदपत्र तपासणी होतील? काही काही मुलं तर अशी कमेंट्स करत आहेत की मॅडम, अगोदर मेडिकलच होईल का? तर मित्रांनो, साहजिकच आहे, कारण तुम्ही नवीन नवीन भरती देत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला भरतीबद्दल जास्त अनुभव नाही आणि हे सगळे प्रश्न तुमच्या डोक्यात येणं किंवा तुम्हाला हे सगळे प्रश्न पडणं साहजिक गोष्ट आहे. मित्रांनो, काही हरकत नाही, तुम्ही मला भरभरून प्रश्न विचारत जा, मी तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत जाईन. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं झालं म्हणजे आजकाल आता यूट्यूबला बरेच सारे बरेच सारे वनरक्षक भरतीबद्दल तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटत आहेत. सगळेजण आपल्या आपल्या परीनं तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, बरेच सारे व्हिडिओ यूट्यूबला बघून तुम्ही कन्फ्यूज होत आहेत की कुणी म्हणतं अगोदर कागदपत्र राहतील, तर कुणी म्हणतं अगोदर रनिंग राहील. काही काही सर लोक तर असे सुद्धा म्हणत आहेत की अगोदर तुमचं मेडिकल होईल आणि मग तुमची रनिंग वगैरे होईल. तर मित्रांनो, काही काळजी करू नका, त्याच्यासाठी मी आहेच. मी तुम्हाला मला जेवढं नॉलेज आहे किंवा माझ्याकडे जो जो अनुभव आहे त्या अनुभवानुसार मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर आता दुसरा टप्पा काय आहे याच्याबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर मित्रांनो, मी तुम्हाला माझा अनुभव सांगते किंवा इतर मागच्या भरत्या ज्या पण झाल्या त्या भरत्या, आता मी स्वतः वनरक्षक म्हणून मी तर माझ्या विभागाच्या ज्या पण भरत्या होतात त्या सगळ्या अपडेट्स वगैरे मला माहीत असतं किंवा मी चेक करत असते मित्रांनो. तर ही आपली वनरक्षक भरती जी 3-3 वर्षांनी होत असते ती अशी, तर हेच 3-3 वर्षांनी होणाऱ्या ज्या मागच्या आपल्या 19ची भरती झालं, जी आपली 2016मधली भरती झाली वनरक्षक भरती, तर आणि जी माझी होती 2014मधली भरती, तर ह्या सगळ्या भरतीमध्ये मी तुम्हाला असंच नाही म्हणन की याच्यामध्ये नेहमीच एकच प्रोसेस किंवा नेहमी एकसारखीच भरती घेण्यात आली असं मी तुम्हाला म्हणत नाही. कारण जी आपली 2016मध्ये भरती झाली होती त्या 2016मध्ये सुरुवातीला रनिंग झाली होती मित्रांनो, आणि रनिंग झाल्यानंतर कागदपत्र तपासणी झाली होती. परंतु ही जी माझी 2014ची जी भरती होती ना, त्या 2014च्या वनरक्षक भरतीमध्ये मित्रांनो सगळ्यात आधी तर कागदपत्रांची तपासणी झाली होती. त्याचप्रमाणे ही जी मागची तुम्ही 2019ची जी भरती पाहिली त्या 2019च्या भरतीमध्ये सुद्धा ग्राउंडच्या अगोदरच विद्यार्थ्यांची कागदपत्र तपासणी झालेली आहे मित्रांनो. कागदपत्र वगैरे तपासणी झाल्यानंतरच कागदपत्र तपासणीची जी लिस्ट होती ती लिस्ट त्यांनी प्रकाशित केली आणि मग त्या लिस्टनुसारच त्यांनी रनिंगसाठी पात्र विद्यार्थ्यांना त्यांनी रनिंगसाठी त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. तर मित्रांनो, आतासुद्धा ह्यासुद्धा भरतीमध्ये तुमचे एक तर कागदपत्र तपासणी केली जाईल, नाही तर तुम्हाला ग्राउंडसाठी बोलवलं जाईल. आणि तुम्हाला जे वाटत आहे की ह्याच लिस्टनुसार तुम्हाला रनिंगसाठी किंवा तुम्हाला कागदपत्रांसाठी बोलवलं जातील, तर मित्रांनो असं नाही आहे. हे जे नागपूरचं वनवृत्ताची जी जाहीर सूचना एक आलेली आहे, त्या जाहीर सूचनेमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की ही लिस्ट लागल्यानंतर सुद्धा ते गुणवत्तेनुसार किंवा मेरिटनुसार ते अजून एक लिस्ट प्रकाशित करणार आहेत आणि त्या लिस्टमधूनच मग तुम्हाला त्या ठिकाणी पुढची प्रोसेस म्हणजे जी पण होईल, कागदपत्रे तपासणी होईल किंवा रनिंग होईल, त्यासाठी तुम्हाला त्या लिस्टनुसार त्या ठिकाणी विद्यार्थी बोलवले जातील. तर असं सगळं आहे मित्रांनो. तर तुम्ही तयारीतच राहा. कागदपत्रे तुमची कोणती कोणती लागणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फाईल बनवून ठेवा, तयारीतच राहा. जर कोणी माझ्या व्हिडिओवर नवीन असेल, त्या मित्रांना माहिती नाही आहेत की कोणकोणती कागदपत्र तपासली जातील, तर त्यांनी असे एक दोन व्हिडिओ टाकलेच आहेत कागदपत्र तपासणी संदर्भात, तर तुम्ही जाऊन ते व्हिडिओ चेक करा, पाहून घ्या. तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी व्हिडिओमधून कागदपत्र तपासणीकरिता तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तसे कागदपत्रांची तुम्ही जमवाजमवी करा आणि भल्याची जरी ह्या वर्षीच्या भरतीमध्ये किंवा भरती प्रक्रियेमध्ये जर चेंज होत असेल तर प्रक्रिया कोणतीही होऊ द्या, कागदपत्र तपासणी होऊ द्या किंवा रनिंग होऊ द्या, तुम्ही त्याच्यासाठी अपडेट राहा मित्रांनो. कागदपत्रांसाठी प्रत्येकाने आपापली फाईल तयार करून ठेवा. रनिंग इतके दिवसापासून तर रनिंगची तुम्ही प्रॅक्टिस करतच आहेत, तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला किती मिनिटामध्ये 3 किलोमीटर धावायचं आहे किंवा किती मिनिटामध्ये आपल्याला 5 किलोमीटर धावायचं आहे. मित्रांनो, ट्रॅक कसाही असू द्या, रनिंगचा ट्रॅक कसाही असू द्या, तुमची जर प्रॅक्टिस व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी यश मिळणार आहे. जो तुमचा इथे टायमिंग आहे तोच टायमिंग तुम्ही रोड रनिंगमध्ये इथे टायमिंग आहे तोच टायमिंग तुम्हाला त्या ठिकाणी पण येणार आहे, कारण तुम्ही केलेली प्रॅक्टिस तर वाया जाणार नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे प्रोसेस कोणती बी असू द्या, तुम्ही अपडेट राहा त्याच्यासाठी. यूट्यूबला असे बरेच व्हिडिओ येत आहेत की आपण आंदोलन करू, आपण मोर्चा काढू. तर मित्रांनो, तुम्ही एक विद्यार्थी आहेत मित्रांनो, तर तुम्हाला माहीतच आहे मोर्चे, आंदोलन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पोलिसांचा लाठीचार्ज येतो. काही काही ठिकाणी तर पोलीस पकडून मुलांना जेलमध्येही टाकतात. तर तुम्ही तशा भानगडीमध्ये, कारण तुमचं जवान रक्त आहे मित्रांनो, तुम्हाला कोणी उकसवत असेल आणि तुम्ही जर त्या भानगडीमध्ये पडत असाल तर ते हे तुमच्याच भविष्यासाठी खतरनाक आहे मित्रांनो. तर तुम्ही चुकीच्या मार्गाने न जाता किंवा कोणाच्या भयकाव्यामध्ये न येता तुम्ही ज्या प्रकारे संतपणे सगळ्या प्रकारे प्रक्रिया चालू आहे मित्रांनो, तुम्ही त्या प्रक्रियेला साथ द्या आणि तुम्ही तुमच्या मेहनतीनं किंवा तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं नोकरी मिळवा मित्रांनो. हे मोर्चे, हे आंदोलन ह्या सगळ्या गोष्टी ऐकायला चांगल्या वाटतात, परंतु जेव्हा ही बाजी आपल्यावरच उलटते ना तर आपलं पूर्ण भविष्य बर्बाद होण्याची पण ह्या गोष्टींमध्ये ताकद असते. तर बस मित्रांनो, कोणाच्या भयकाव्यात जाऊ नका, कारण संयमानं जितक्या गोष्टी होत असतात तितक्या उतावीळपणानं होत नसतात. उतावीळपणानं आपली एक तर बुद्धी भ्रष्ट होत असते, संतपणानं मित्रांनो आपल्याला चांगले विचार पण सुचत असतात आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. त्याच्यामुळे तुम्ही विद्यार्थी आहेत तर तुम्ही कोणाच्याही बहकाव्यात येऊन तुम्ही गलत मार्गाने जाऊ नका. तुम्ही व्यवस्थित संतपणे जी पण प्रोसेस चालू आहे किंवा ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत त्या सगळ्या गोष्टीचा योग्यपणे तुम्ही सामना करा मित्रांनो. नुकसान तर कोणाचंच नाही होणार आहे मित्रांनो. तुम्ही जर मेहनती असाल, तुमच्याकडे जर ती गुणवत्ता असेल तर तुम्हाला सगळ्याच ठिकाणी जॉब भेटणार आहे. तुम्हाला पण माहीत आहे मित्रांनो, तुम्ही हुशार आहात, तुमच्याकडे गुणवत्ता आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जॉब तर नक्कीच भेटणार आहे. परंतु आता थोडे दिवस आहे प्रोसेसची, त्याच्यामुळे तुम्ही चुकीच्या मार्गाने किंवा कोणते चुकीचे पाऊल उचलून आणि बरेच सारे असे न्यूजपेपर ह्या त्या सगळ्या गोष्टी भानगडी याच्यामुळे तुम्हाला वेगळी वेगळी माहिती भेटत आहे. परंतु कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा, कोणती गोष्ट खरी मानायची हे तर तुम्हाला चांगल्या रीतीने समजतेच मित्रांनो. तर आपल्याला विभागाची नवीन नवीन अपडेट तर येतच राहील आपल्याला, त्याच्यामुळे तुम्ही कागदपत्र तपासणी म्हणा किंवा रनिंगसाठी तुम्ही अपडेट राहा मित्रांनो. सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार आहेत. आणि त्याची तारीख किती आहे किंवा कोणत्या कोणत्या व्यक्तींना बोलवलं जाईल, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना लिस्टमध्ये स्थान मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर प्रकाशित होणारच आहेत मित्रांनो. बस तुम्ही समोरच्या प्रोसेसची वाट पहा, समोरच्या प्रोसेसची वाट पहा, समोरच्या प्रोसेससाठी तुम्ही अपडेट राहा मित्रांनो आणि योग्य प्रकारे चांगल्या रीतीने भरती द्या. सगळं काही ठीक होणार आहे. ज्या व्यक्तीकडे गुणवत्ता आहे, ज्याच्याकडे हुशारी आहे त्याला तर जॉब भेटणारच आहे.